नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. आज आपण सामान्य विज्ञानवरील टॉप 45 क्वेश्चन्स पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही परीक्षेची तयारी करा, सर्वांसाठीच आजचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? तर एकूण 3 नियम आहेत. न्यूटनचे गतिविषयक एकूण 3 नियम आहेत, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, दह्यामध्ये कोणते ॲसिड असते? तर दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते. मनुष्याने कोणत्या धातूचा सर्वप्रथम उपयोग केलेला आहे? मित्रांनो, काय असेल मग याचे आन्सर? आपला क्वेश्चन काय आहे, मनुष्याने कोणत्या धातूचा सर्वप्रथम उपयोग केलेला आहे? तर आन्सर आहे तांबे. तर मनुष्याने सर्वात प्रथम तांबे या धातूचा उपयोग केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एड्स रोगाचे विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतात? तर एड्सचे जे विषाणू आहेत ते आपल्या शरीरातील श्वेतपेशी या घटकावर परिणाम करतात. मित्रांनो, एड्सचा लॉंग फॉर्म पण परीक्षेमध्ये विचारण्यात येतो, तर काय आहे? ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम हे एड्सचे लॉंग फॉर्म आहे, लक्षात घ्या आणि नोट डाऊन करून घ्या व्यवस्थित. चला पुढचा क्वेश्चन पाहूयात. उत्कृष्ट कवकनाशक म्हणून कोणते मिश्रण आहे? तर उत्कृष्ट कवकनाशक म्हणून बोर्डो मिश्रण वापरण्यात येते. नेक्स्ट क्वेश्चन, माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती टक्के असते? तर माणसाच्या शरीरामध्ये त्यांच्या वजनाच्या 1/10% इतके रक्ताचे प्रमाण असते त्यांच्या शरीरामध्ये, लक्षात घ्या, वजनाच्या 1/10%. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एकदा नक्की चॅनलला भेट द्या. तिथे बरेचसे आहेत व्हिडिओ जे की तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोगी पडणारे आहेत आणि काही ट्रिक्सनुसार आहेत, एकदम सोप्या ट्रिक्सने समजावून सांगितलेले आहेत व्हिडिओ, तर एकदा नक्की भेट द्या चॅनलला. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भूकंपाच्या धक्क्यापासून संरक्षण करण्यासाठी बांधण्यात येणाऱ्या इमारतीचे बांधकाम हे कशा प्रकारचे असावे लागते? तर भूकंपाच्या धक्क्यापासून संरक्षण करण्यासाठी इमारतीचे बांधकाम जे आहे ते RCC सांगडा पद्धतीने करण्यात आले पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कुठे आहे? तर भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र हे तारापूरला आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांना माहीतच असेल हे. आवळ्यात कोणते जीवनसत्व असते? तर आवळ्यामध्ये क हे जीवनसत्व असते आणि क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होऊ शकतो? तर स्कर्वी हा रोग होतो, लक्षात घ्या, क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता धातू उष्णतेत सर्वाधिक संवेदनशील आहे? तर पारा हा धातू जो आहे तो उष्णतेत सर्वाधिक संवेदनशील आहे. अमोनिया वायू सर्वप्रथम कोणी तयार केला? तर अमोनिया वायू हा हार्बर यांनी तयार केला आहे. पुढचा, माणसाच्या शरीरातील सगळ्यात मजबूत हाड कोणते आहे? तर माणसाच्या शरीरातील सगळ्यात मजबूत हाड आहे जबड्याचे हाड.
मानवी मेंदूचे वजन किती असते? तर मानवी मेंदूचे वजन हे 1350 ते 1400 ग्रॅम असते. नेत्रगोलातील द्रवाचा दाब वाढला तर कोणता रोग होतो? मित्रांनो, आपल्या डोळ्यामध्ये जे द्रव आहे त्यावर जर दाब आला तर कोणता रोग होऊ शकतो? तर काचबिंदू होतो. लक्षात घ्या, नेत्रगोलातील द्रवाचा दाब वाढला तर काचबिंदू हा रोग होतो. उंचीतील फरक कोणत्या उपकरणाने मोजतात? तर उंचीतील फरक हे अल्टीमीटर या उपकरणाने मोजलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो? तर सिल्वर नायट्रेटचा वापर करण्यात येतो. मतदारांच्या बोटावर जे शाई वापरली जाते त्यामध्ये सिल्वर नायट्रेट असतं. विषाणूंचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखला जातो? तर विषाणूचा अभ्यास जो आहे तो व्हायरॉलॉजी या शास्त्रीय नावाने ओळखला जातो. तुम्हाला माहीतच आहे, आत्ताच कोरोना होऊन गेला, तो सुद्धा एक विषाणूच होता. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय मत्स्य व्यवसाय शिक्षण संस्था कुठे आहे? तर केंद्रीय मत्स्य व्यवसाय शिक्षण संस्था हे मुंबईला आहे. बेकिंग पावडरचे रासायनिक नाव काय आहे? तर बेकिंग पावडरचे रासायनिक नाव आहे सोडियम बायकार्बोनेट. एका मिनिटात मूत्रपिंडातून किती रक्त वाहते? तर एका मिनिटामध्ये मूत्रपिंडातून 1 लिटर इतके रक्त वाहते. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, आम्हाला प्रोत्साहन मिळतो अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन, विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक कोणते? तर विद्युत प्रवाह अँपियरमध्ये मोजले जाते. बर्फामध्ये काय मिसळल्यानंतर तो विरघळायला खूप वेळ लागतो? तर बर्फामध्ये जर आपण मीठ मिसळलो तर त्याला विरघळण्यासाठी खूप वेळ लागतो. पित्तरस कशात तयार होतो? तर पित्तरस हे यकृतामध्ये तयार होतो. नेक्स्ट क्वेश्चन, कुष्ठरोगाचे जीवाणूचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? तर कुष्ठरोगांच्या जीवाणूंचा शोध हा डॉक्टर हॅन्सन या शास्त्रज्ञाने लावला. हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर हाडांच्या वाढीसाठी ड जीवनसत्व हे आवश्यक असते. BCG लस कोणत्या रोगापासून बचाव करतो? तर BCG लस हे क्षयरोगापासून आपला बचाव करतो. मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास कोणत्या शास्त्रात करतात? तर मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास न्यूरोलॉजी या शास्त्रामध्ये केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या शास्त्रज्ञाने डायनामाइटचा शोध लावला? तर अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञाने डायनामाइटचा शोध लावलेला आहे. सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर सापेक्षतेचा सिद्धांत हा आईन्स्टाईन यांनी मांडला आहे. लिंबाच्या रसात कोणते ॲसिड असते? तर लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असते.
वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता असतो? तर वनस्पतीच्या वाढीसाठी नायट्रोजन हे जे घटक आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे. रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे म्हणजेच मलेरियाचे लक्षण आहे. विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर विद्युत प्रवाह मोजण्यासाठी ॲमीटर हे उपकरण वापरलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, रेड डाटा बुकमधील गुलाबी पाने काय दर्शवतात? तर रेड डाटा बुकमधील गुलाबी पाने हे धोकाग्रस्त बनलेल्या वन्य प्रजातींची यादी दर्शवतात. रोगाचे निदान करण्यासाठी शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा घेण्याच्या पद्धतीला कोणत्या नावाने संबोधतात? जर आपल्याला एखादा रोग झाला असेल आणि आपल्या शरीरातील एखादा भाग आपल्याला घ्यायचा आहे किंवा एखादा तुकडा घ्यायचा आहे तर त्या पद्धतीला आपण काय म्हणतो? तर बायोप्सी या पद्धतीने आपण त्या रोगाचे निदान करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे उपकरण कोणते आहे? तर प्रकाशाची तीव्रता हे फोटोमीटरने मोजली जाते. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही एक्झामची तयारी करा, त्यासाठी योग्य नियोजन असणे महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी ॲनालिसिस पेपर बनवा, एक प्रिव्हियस इयरचा पेपर घ्या आणि त्यावरून एक ॲनालिसिस पेपर बनवा आणि त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते पहा आणि रोज जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न विचारण्यात आला तर तुम्हाला त्याचे आन्सर आले पाहिजे अशी तयारी करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढतो? तर वातावरणातील तापमान जे आहे ते कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वाढतो. नेक्स्ट, कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर वर्धाला हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. बर्फाचे पाण्यात रूपांतर होताना त्याच्या आकारमानात कोणता बदल होतो? तर बर्फाचे पाण्यामध्ये रूपांतर होताना त्याचे आकारमान कमी होते. लक्षात घ्या, बर्फाचे पाण्यामध्ये रूपांतर होताना त्याचे आकारमान काय होते? कमी होते. नेक्स्ट क्वेश्चन, HIV म्हणजेच काय? तर HIVचा लॉंग फॉर्म काय आहे असं विचारण्यात आलेलं आहे. तर ह्युमन इम्युनो एफिशियन्सी व्हायरस म्हणजेच HIV आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला? तर वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी मांडला आहे. शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर कोणती निशाणी असते? तर शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर हॉलमार्क हे निशाण केलेले असतात.
जीवशास्त्रातील उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? तर जीवशास्त्रातील उत्क्रांतीचा सिद्धांत हा चार्ल्स डार्विन यांनी मांडला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तंबाखूमध्ये कोणते धोकादायक रसायन असते? तर तंबाखूमध्ये निकोटीन हे धोकादायक रसायन असते. मित्रांनो, आज आपण टॉप 45 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तुम्ही एकदा दोनदा जर व्हिडिओ रिपीट पाहिला तर तुम्हाला सगळ्या क्वेश्चनचे आन्सर्स लगेच लक्षात येतील. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.